शुंभ, मधु, कैटभ अशा पद्धतीनं. पण माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, असे राक्षस म्हणजे कोणी माणसं नाही आहेत, व्यक्ती नाही आहे ज्याला आपण ह्या चमडीच्या डोळ्यांनी बघू शकू. हे राक्षस अर्थात हा व्यसनांचा राक्षस. लास्ट सांगितलं ना, माझं लक्ष्मीनगर कसं, इकडं बोला भाई सगळे, व्यसनमुक्त लक्ष्मीनगर. माझी ढोणेवाडी व्यसनमुक्त ढोणेवाडी आपल्याला बनवायची आहे. ढोणेवाडीत दुकानं आहेत का? पानपट्ट्या आहेत? दारूची पण दुकानं आहेत? आहेत आहेत की आहे, एक आहे की आणि आहेत, अनेक आहेत, अनेक आहेत, अनेक आहेत. ह्या सगळ्या व्यसनांचे दुष्परिणाम काय आहेत ते कोणाला माहिती नाहीये? सगळ्यांना माहिती आहे, पण कोणी सुटलाय का त्याच्यातून?